शिवम आणि आर्यन भाऊ, आर्यन, कांचू. आणि आता खोपोलीला जायचं. जाऊ भाऊ. थांबा, ब्लॉग. खोपोलीला जायचं आता, खोपोलीला. तर बघू आता पुढचा ट्रेन इकडूनच आपल्याला. कर्जतला आलोय, वडापाव खातोय. आता इकडून वाया वाया चालत जायचं. वडापाव ठरवलंय की इकडून चालत चालत जायचं वडापाव खात खात. आणि हे दोघा आलेत आणि आम्हाला वाजलेत किती? 10:22. आणि हा इंट्रो नाही केला तर कसं काय म्हणजे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि सकाळचे वाजले 10:22 आणि आम्ही चाललो आहे खोपोली गगनगिरी मठात चाललो आहे. आणि कर्जतवरून आता चालत चालत वाया वाया वडापाव खात खात. चला.
जय श्रीराम.
जस्ट आम्ही पोचलो आहे खोपोलीला. आणि खोपोलीचा ट्रॅव्हल आमचा 3 तासाचा ट्रॅव्हलिंग आहे. तुम्ही कुठून याल तर त्याच्यावर आहे. आणि इथून तुम्हाला शेअरिंग पाहिजे असेल तर 20-20 रुपये शेअरिंग पण आहे, तर तुम्ही शेअरिंगने पण जाऊ शकता. आम्ही चालत चालत चाललो आहे, कारण 5-10 मिनटाच्या अंतरावर आहे, म्हणून आम्ही चालत चालत चाललो आहे. काहीच हाय.
हॅलो.
चला, जय साईनाथ, पुढे भेट. मठ दिसलंय बघा समोरच, समोर मठ दिसलेला आहे गगनगिरी महाराज. गाईज, ट्रिप सक्सेसफुली.
गाईस ले.
3 तासाची ट्रॅव्हलिंग करून आत्ता सक्सेसफुली आमचा गगनगिरी मठ दिसले तेव्हा समोर. मठामध्ये पोचलोय. सुविधा बघा, वॉशरूममध्ये पण पंखा आहे, म्हणजे हाय पूर्ण आहे बघा, सोयी सुविधा सर्व आहेत.
हे पण हेच बोललो.
बस झाले, आम्ही एवढेच पाहिजे. 1 रुपयाने असं चालू म्हणजे चालू होतं आहे बघा. इथे कुपन आहेत महाप्रसादाचा आणि तिकडे चप्पल स्टँड आहेत पुढे. आणि इथून असं पुढे जायचं आहे आता. दर्शन बिर्शन झाले सर्व आणि आता आम्ही कुठे हेलिकॉप्टरला चाललो आहे. काही झाले सर्व दर्शन बिर्शन आणि आता आम्ही फिरतोय, जरा माइंड फ्रेश होतोय.
हेलिकॉप्टर.
हो, उतार एकनाथ शिंदे उतारणार आहे.
गौशाळा आहे बघा.
हे बघ, हे बघ, लहान.
लय बारीक बारीक वच्ची आहेत त्यांची.
गौशाळेमध्ये आलो म्हणजे सर्व आहे इथे.
हो, देखो, कल का है, कल परसों का, एक हफ्ता पहले का ये भी उसको पेड़ दे दे.
जस्ट आम्ही चाललोय गुहा दर्शनला.
Thousand years later.
सर्व दर्शन बिर्शन झालेलं आहे आमचं आणि गुफा दर्शन झालं आहे. म्हणजे बघायला गेलात तर हे त्यांचे गगन महाराज मठ आहे ना, ते तिकडे स्थापन होते. ते वयस्कर माणसांना जमत नाही वरती जायला, तर ते मठामध्ये म्हणजे हे ते तसं बनवलं आहे. आणि खरं स्थापन गगन महाराज ते वरती स्थापन झालं, ते तुम्हाला दाखवलं ना मी गुफा दर्शन त्याच्यामध्ये. तर आता बघू, आता आम्ही लगेच लगेच, कारण आम्हाला 3 तास परत ट्रॅव्हलिंग करायचं आहे. आता आम्ही लगेच घरी जाऊ, बघू थोडं फिरू, काय खातोय बितोय ते बघू थोडंसं, आणि चलो चला भेटूया पुढे. जय साई.
बहीण नाही, जाऊ जाऊ बहीणच.
वडापावाला आम्ही दिवस काढतोय आणि समोरच मठ आहे.
एकटीच गेली का मोनिकाची आई?
ओ भाई, ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? चांगला वाटला असेल तर काय करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या बेल
लाईक,
आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आयकॉनला तर चला, असेच आता नवीन नवीन ट्रिप करायचे आहेत, त्या ट्रिप पण काढू आपण लगेच. आणि आपण आता ह्या महिन्यात एंडिंगला ट्रिप निघेलच आमची, हो ना. चला, जय साईनाथ.
ती पण कुठली?
ए तू नको बघू, हे मी याच्याकडे बघितलंच नाही. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you for watching, bye.